राज्यभरात गोर सेनेच्या वतीने बंजारा समाजासाठी मोठ्या प्रमाणात निवेदनं दिली गेली. या मागणीचे मुख्य कारण हैदराबाद गॅजेट नोंदीचा आधार होता. हैदराबाद गॅजेटमध्ये 1901 ते 1948 दरम्यान गोरबंजारा, लंबाडा आणि लमाण या जाती अनुसूचित जमातीत नोंदणीकृत होत्या. त्यानुसार तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात या समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळालेले आहे. मात्र 1948 नंतर राज्य पुनर्रचनेत मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशचा भाग महाराष्ट्रात समाविष्ट झाल्यामुळे गोरबंजारा समाजावर हा आरक्षणाचा लाभ संपुष्टात आला आणि त्यांना विमुक्त जातीच्या संवर्गात वर्गीकृत केले गेले. गेल्या काही दिवसात फडणवीस सरकारने हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देण्याचे संकेत दिले. त्याच आधारे गोर सेनेने निवेदनाद्वारे महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे ST आरक्षण लागू करण्याची मागणी केली. त्यावेळी असंख्य गोर बंजारा समाज बांधव उपस्थित होते. गोरसेनेच्या या आंदोलनामुळे आता महाराष्ट्र सरकारवर दबाव निर्माण झाला आहे की लवकरात लवकर गोर बंजारा समाजासाठी ही आरक्षणाची व्यवस्था लागू करावी.
आज जे काही महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजांना शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणापासून या ठिकाणी विभक्त ठेवण्यात येत आहे, ते खरोखरच अन्यायकारक आहे. म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने आज महाराष्ट्रातील जवळपास 240 ठिकाणी वन टाइम गोरसेनेच्या वतीने महाराष्ट्रासह भारतातील संबंध गोर बंजारा समाजांना one nation, one category, one reservation हा मुद्दा घेऊन त्या ठिकाणी सरकारला आम्ही लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी मागणी करीत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये एका बॅनर खाली संबंध भारत देशामध्ये गोर बंजारा समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण मिळण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेशभाऊ चव्हाण यांच्या माध्यमातून संबंध गोर बंजारा बांधवांना सोबत घेऊन हा लढा पुढे सुद्धा या ठिकाणी लढणार आहोत.